सांगली भीमनगर येथे झोपडपट्टी धारकांना दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झोपडपट्टी काढण्याची नोटीस महापालिकेने दिली होती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सांगली शहर जिल्हा झोपडपट्टी संघर्ष कृती समितीच्या वतीने सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेवर प्रचंड मोठ्या आंदोलन केले दिवसभर आंदोलन केल्यानंतर महापालिका प्रशासनाने सदरच्या नोटिसेला तात्पुरती स्थगिती दिली यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सामाजिक न्याय विभागाच्या सांगली शहर जिल्हाध्यक्षा तथा झोपडपट्टी संघर्ष समितीचे प्रदेशाध्यक्ष उत्तम कांबळे यांच्या नेतृत्वाखाली सदस्य आंदोलन झाले पक्षाचे सामाजिक न्याय विभाग शहर जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे विधानसभा अध्यक्ष सचिन जगदाळे विद्याथाई कांबळे विनायक हेगडे शिवसेनेचे ठाकरे गटाचे अनिल शेटे तानाजी गडदे डॉक्टर शुभम जाधव भारत चौगले नितीन माने राहुल हिरोडगे शिवाजी त्रिमुखे शीतल खाडे अर्जुन कांबळे फिरोज मुल्ला राहुल यमगर राजू कांबळे मनीषा कांबळे चित्रा गुडके नितीन कांबळे सचिन निंबाळकर महादेवी सुतार शालन कांबळे राकेश कांबळे उमेश जगताप शंकर हलगणे राजेंद्र कांबळे यांच्यासह मोठ्या संख्येने महिला नागरिक उपस्थित होते सतरा ऑक्टोंबर रोजी रात्री महापालिकेच्या प्रशासनानं बावन्न त्रेपन्नची नोटीस काढून भीमनगर वार्ड नंबर दहा येथील झोपडपट्टीवाशांची चोवीस तासाच्या आत घरं काढण्यात यावी अशा पद्धतीचं नोटीस दिलेल्या आहेत या नोटिसाचं आम्ही तीव्र निषेध करतो आणि ही निषेध करतो आणि त्यांचा धिक्कार करतो दिवाळी चालू आहे अशा दिवाळीमध्ये सणासुदीमध्ये कोणत्या तरी बिल्डरची सुपारी घेऊन सदर नोटीस काढलेले आहे या प्रशासनाचे अधिकारी आता निवेदन घेत असताना प्रशासन अधिकारी आणि नगररचना विभागाचे अधिकारी यांना ही नोटीस दिलेली कल्पना देखील नाही ही नोटीस चुकीची आहे आम्ही काढलेली नाही असे महापालिकेच्या प्रशासनातले नगररचना आणि प्रशासन अधिकारी ते स्वतः मानतात म्हणजे निश्चितपणे कोणत्या तर बिल्डरची मोठी सुपारी घेऊन आमच्या गरिबाचे झोपडे पा काढण्याचे या ठिकाणी अचानक दिवाळीच्या तोंडावर नोटीस दिलेली आहेत ही लोक गेली पस्तीस ते चाळीस वर्ष या ठिकाणी राहतात या ठिकाणी त्यांच्या नावे घरपट्टी आहे लाईट बिल आहे पाणी बिल आहे महापालिकेने या झोपडपट्टीकरता कोट्यवधी रुपये निधी खर्च केलेला आहे परवाच आम्ही झोपडपट्टी संघर्ष समितीच्या वतीनं प्रचंड मोर्चा काढल्यानंतर या ठिकाणी झोपडपट्टीचा सर्वे झाला आहे त्याचं रेखाकन झालं आहे सात बाराला नावं लावायची या ठिकाणी प्रोसेस झालेलं आहे तसं पत्र महापालिकेनं मी या झोपडपट्टीचा प महापालिकेचा जी समिती आहे त्याच्यावर सदस्य आहे मी या मिटिंगमध्ये मला त्यांनी पत्र दिलं की आपला सर्वे चालू आहे या ठिकाणी सात बाराला नावं हो लावण्याची प्रोसेस सुरू असताना लोक खुश आहेत आमचे सात बाराला नावं हो लावतात आणि अशा पद्धतीमध्ये अचानकपणे येऊन कोणत्या तर बिल्डरची कोट्यावधी रुपयाची सुपारी घेऊन महापालिकेच्या प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी अचानक दिवाळीच्या तोंडावर नोटीस दिलेली आहे ही नोटीस त्वरित रद्द करावी अन्यथा आम्ही नोटीस रद्द करेपर्यंत आम्ही महापालिकेच्या प्रशासनाच्या दारातून या ठिकाणी जाणार नाही या ठिकाणी महापालिकेचे आयुक्त आम्हाला प्रशासनाने पत्र द्यायला पाहिजे हे नोटीस रद्द झालं आहे असं आणि समजा महापालिकेचे आयुक्त या ठिकाणी महापालिकेत आले नाहीत तर हा मोर्चा आम्ही त्यांच्या दारात वळवू आणि त्यांच्या दारात बसू आमच्या गरिबाची दिवाळी ते करू देत नाहीत तर या महापालिकेच्या आयुक्ताची आणि महापालिकेच्या पदा अधिकाऱ्यांचे दे देखील आम्ही दिवाळी करू देणार नाही अशा पद्धतीचा आम्ही इशारा देतो आहे आमचं नोटीस या ठिकाणी नोटीस रद्द होईपर्यंत आम्ही या ठिकाणी जाणार नाही आमचा अंत बघू नका आम्ही केवळ आज हजार लोक या ठिकाणी मोर्चाने आलेलो आहे आम्ही जर या ठिकाणी तीव्र झालो तर या महाराष्ट्रातल्या सगळ्या झोपडपट्ट्या या ठिकाणी लाखून आणून महापालिकेचा आणि चक्का जाम करायला शोध राहणार नाही ना, अशा पद्धतीचा आम्ही इशारा देऊ तर ते वीस लोकांना या ठिकाणी नोटीस दिलेल्या आहेत आमच्या लोकांनी हुसकावल्यानंतर गर्दी झाल्यानंतर या ठिकाणी अधिकारी घाबरून गेलेले आहेत आणि नोटीस रात्रीचे दिलेले आहेत हे चुकीच्या पद्धतीनं नोटीस दिलेली आहेत